मित्रांनो, मागच्या भागांमध्ये आपण किल्ल्यांचे प्रकार आणि काही भाग बघितलेले आहेतच. आता डोंगरी किल्ल्यांचे आणखी काही भाग आपण समजून घेऊ. किल्ला आला की तिथे वास्तव्य आलं, बंदोबस्त आला, तिथे लोक राहणार म्हणजे काही गोष्टींचा साठा तिथे असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याच्यापैकी पाण्याच्या साठ्यांच्या बद्दल आपण बोललो होतो. याशिवाय किल्ल्यावर असणारी एक महत्त्वाची जागा म्हणजे धान्य कोठार. किल्ल्यावरच्या सैन्याला, इतर सगळ्या मंडळींना तिथे राहणं सुकर व्हावं या दृष्टिकोनातून धान्य कोठाराचं प्रचंड महत्त्व आहे. याचं बांधकाम अत्यंत पक्कं असायचं. इथल्या जमिनीवर भक्कम अशी फरसबंदी घातलेली असायची. किडे मुंग्या यांच्यापासून संरक्षण व्हावं याच्यासाठी त्यात फटी आणि भेगा नाहीत याची खबरदारी घेतली जायची. धान्य कोठार कसं असावं याबद्दल शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात मुद्देसूद नोंदी आहेत. किल्ला म्हटला की तो लढवणं आलंच आणि त्याच्यासाठी अर्थातच लागतो तो दारुगोळा. हा दारुगोळा साठवण्यासाठी किल्ल्यावर दारू कोठार असायचं. हे बहुतेक वेळी किल्ल्याच्या एक कुठल्या तरी एका बाजूला असायचं. याच्या मागचा विचार असा की एखादा काही अपघात झालाच तर कमीत कमी नुकसान व्हावं. इथे अतिशय कडक पहारा असायचा. शिवाय ठराविक दिवसांनी दारू कोठारातील गोष्टी बाहेर काढून त्यांना ऊन दाखवून पुन्हा आत ठेवल्या जात. किल्ला फार काळ झुंजत ठेवण्यासाठी पाणी आणि धान्याच्या साठ्याबरोबरच दारूसाठाही विशेष काळजीने जपला जाई. ह्या तीन गोष्टी गडावर जेवढ्या मुबलक प्रमाणात तेवढाच जास्त काळ गडावरून शत्रूला तोंड देता यायचं. किती विचार आहे की नाही या सगळ्यात मागे. या भागात इथवरच थांबू. पुढच्या भागात आपण किल्ल्यावरील मंदिरे आणि विरगळ याबद्दल माहिती घेऊ. तोपर्यंत टाटा.